महादेव शिवशंकर आणि पार्वती देवी यांचा पुत्र म्हणजे गणपती. बालगणेशाच्या अनेक गोष्टी प्रसिद्ध आहेत. गणपतीच्या खोड्या काढणे, शिवगणांची फिरकी घेणे, मूषकजींबरोबर धमाल करणे आणि वेळप्रसंगी बुद्धिचातुर्याचा नेमका वापर करून समस्येचे निराकरण करणे. या संदर्भातील अनेक गोष्टी आपण विविध माध्यमातून ऐकल्या, पाहिल्या आहेत. कैलास पर्वतावर असताना एकदा गणेशांनी महादेवांना त्यांच्या रूपाबद्दल प्रश्न विचारला आणि मूळ स्वरूपाचे दर्शन घडवण्याची इच्छा व्यक्त केली. महादेवांनी गणपतीला समजावले, मात्र गणपती काही ऐकेना. त्यावर नंतर काय घडले जाणून घेऊया. महादेव शिवशंकर यांचे नाव घेतले की शरीरावर भस्मलेप, गळ्यात नाग, जटाधारी, मुंडमाला अशी प्रतिमा प्रथम डोळ्यासमोर उभी राहते. भोलेनाथांच्या या रूपाची चर्चा सर्वत्र होत असते. शिवनाथ असे का राहतात असा प्रश्न अनेकांना पडत असे. खुद्द पार्वती देवी आणि गणपतीलाही याबाबत आश्चर्य वाटत असे. कैलासावर असताना एका गणपतीने महादेवांना विचारले की, पिताश्री, शरीरभर चिता भस्माचे लेपन करून मुंडमाला धारण केलेले आपले रूप चांगले दिसत नाही. माझी आई पार्वतीदेवी अत्यंत रूपवान आहे. आपला जोडा शोभून दिसत नाही. आपण एकदा आपल्या मूळ स्वरूपात यावे आणि पार्वतीदेवींची भेट घ्यावी. अनेक विनवण्या केल्यानंतर भगवान शिवशंकरांनी गणपतीची विनंती मान्य केली. काही वेळानंतर महादेव स्नानादी कार्य उरकून आले तेव्हा त्यांच्या शरीरावर भस्म नव्हते, मुंडमाला नव्हती, केशरचना उत्तम केली होती. सर्व देवदेवता, गंधर्व, यक्ष, शिवगणांना महादेवांचे हे रूप पाहण्याची उत्सुकता होती. महादेवांचे मूळ रूप इतके विलोभनीय, मोहक आणि आकर्षक होते की त्यापुढे श्री विष्णूंनी धारण केलेला मोहिनी अवतार एकदम फिका पडला. सर्व देवी देवता, यक्ष, गंधर्व, शिवगण आश्चर्यचकित झाले. महादेवांनी आपले मूळ स्वरूप कधीच कुणासमोर आणले नव्हते. शिवशंकराचे ते अतुलनीय रूप पाहून कामदेवाच्या मनातही ईर्ष्या उत्पन्न झाली. गणपती तर एकदम स्तब्ध झाला आणि महादेवांकडे पाहतच राहिला. गणपतीने महादेवांना साष्टांग दंडवत घातला. शिवांनी गणपतीला शुभाशीर्वाद दिले. महादेवाचे मूळ रूप पाहून गणपतीला गहिवरून आले. आपले मस्तक शिवासमोर झुकून म्हणाला की, पिताश्री, मला क्षमा करा. आता आपण आपले नेहमीचे रूप धारण करा. यावर असे का म्हणतोस? माझे मूळ स्वरूप पाहण्याची तुझीच इच्छा होती ना? आता ती मी पूर्ण केली आहे. तरीही तू मला नेहमीच्या रूपात येण्यास का सांगतोस? असा प्रश्न महादेव शिवशंकरांनी गणपतीला विचारला. गणपती अत्यंत नम्रपणे उत्तरला की, पिताश्री, माझ्या आईपेक्षा सुंदर आणि अन्य कोणीही असू नये अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे मी आपणास नेहमीचे रूप धारण करण्यास सांगितले. गणपतीच्या उत्तरावर महादेवाने स्मितहास्य केले आणि पुन्हा नेहमीचे रूप धारण केले.